वेड मला लावून तू शहाणी झालीस, वेड मला लावून तू शहाणी झालीस, प्रेम माझ्यावर करून तू का दुसऱ्याची झालीस? नव्हतंच करायचं प्रेम शेवटपर्यंत तर का सुरुवात केलीस? नव्हतंच करायचं प्रेम शेवटपर्यंत तर का सुरुवात केलीस? जायचं होतं सोडून मला तर का माझ्या जीवनात आलीस? चूक झाली माझी, चूक झाली माझी की मी तुझ्यावर प्रेम केलं. चूक झाली आहे माझी, होय चूक झाली आहे माझी की मी तुझ्यावर प्रेम केलं. सुख नाही तर नाही, पण हे दुःख तू मला का दिलंस? नको ढाळूस अश्रू आता, नको ढाळूस अश्रू आता, उत्तर दे माझ्या प्रश्नांना. नको ढाळूस अश्रू आता, नको ढाळूस अश्रू आता, उत्तर दे माझ्या प्रश्नांना. बंद कर हे रडू आता, नाही मी फसणार तुझ्या खोट्या अश्रूंना. आज राहशील गप्प, आज राहशील गप्प तुझ्याकडे उत्तर नसताना. आज राहशील गप्प, आज राहशील गप्प तुझ्याकडे उत्तर नसताना. उद्या दिसशील मला तू पुन्हा माझ्यावरच हसताना. उद्या दिसशील मला तू पुन्हा माझ्यावरच हसताना, पुन्हा माझ्यावरच हसताना.